शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी देखील आलेली आहे. सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे. आता राज्य सरकारकडून शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे येणार आहेत. सर्व अपडेट पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब न केल्यामुळे रोजची रोज ठळक बातम्या पाहायला मिळत नाहीये. तर व्हिडिओ आता एकदम शेवटपर्यंत नक्की बघा. पहिलीच महत्त्वाची बातमी आहे, पीक विम्यासाठी किमान दहा गुंठे क्षेत्राने बंधन येणार, बनावट अर्जांना आळा घालण्यासाठी हालचाली सुरू. पीक विम्यासाठी आता किमान दहा गुंठे क्षेत्राचे बंधन येणार असल्याचं सांगण्यात येत आहे. बनावट अर्जांना आळा घालण्याची हालचाली. कापूस व सोयाबीन पिकांचे पाच हजार रुपये मिळाले का? शेतकरी मित्रांचा प्रश्न. सध्या स्थितीला मोठ्या प्रमाणात वाटप सुरू आहे. शेतकरी मित्रांनो, बँक खाते तपासा, तुमच्या देखील खात्यात पैसे आलेले असतील. सरकारकडून ही मदत हेक्टरी पाच हजार रुपये वाटप केली जात आहे. त्यामध्ये कापूस व सोयाबीन पिकांचा समावेश आहे. या उत्पादक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पाच हजार रुपये देखील आता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. पीक विम्याबाबत सर्वात मोठे अपडेट. बोगस पीक विम्याचा बीड पॅटर्न थेट पोहोचला परभणीत. कृषी अधिकाऱ्यांकडून होणार मोठ्या प्रमाणामध्ये पडताळणी. सध्या स्थितीला आढळला बोगस पीक विमा भरणाऱ्यांचा प्रकार. जिल्हा अथवा तालुका समिती घेणार आता मोठा निर्णय. सध्या स्थितीला नेमक्या किती क्षेत्राचा बोगस पीक विमा भरलेला आहे याचा अर्थ तात्काळ देखील पाहण्यात येणार आहे व कोणते शेतकरी देखील आहेत ते देखील पाहणार आहेत. शेतकऱ्यांसाठी जरांगे आता उतरणार मैदानात. सध्या स्थितीला कर्जमाफीच कसं देत नाहीत पाहतोच, मनोज जरांगे पाटील यांनी आता म्हटलेलं आहे. त्यातली त्यात आता कर्जमाफी शेतकऱ्यांना कशी मिळत नाहीये ते पाहणार असल्याचं म्हटलेले आहे. आता शेतकऱ्यांसाठी ते मैदानात उतरल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यांनी स्वतः देखील सांगितलेलं आहे. त्यातली त्यात शेतकऱ्यांसाठी आता ही एक सर्वात मोठी बातमी म्हणावं लागेल. आता शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळते का याकडे लक्ष. महत्त्वाची अपडेट आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, सध्या स्थितीला आता पीक विमा देखील वाटप मोठ्या प्रमाणात सुरू झालेले आहे. शेतकऱ्यांना देखील लाभ मिळणार आहे. त्यातली त्यात सध्या जर पाहायला गेलं तर पीक विम्याची चारशे सत्तावन्न कोटींची रक्कम ही परभणी, धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात देखील जमा होणार आहे. अजून देखील जिल्हे आहेत ते देखील व्हिडिओच्या पुढे पाहणार आहोत. व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत पहा. तुमच्या तालुक्याचे नाव कळवा. लाडक्या सोळा हजार बहिणींना पैसे पण शेतकरी भावाकडे दुर्लक्ष. फुलंब्री तालुक्यातील स्थिती रोहाईची देयक वर्षभरापासून मिळेनात. आम्ही शेतकरी लाडके नाहीत का? चकरा मारूनही केलेल्या कामाचे पैसे मिळेनात. सध्याची परिस्थिती. सध्या स्थितीला लाडक्या बहिणींना मोठ्या प्रमाणात वाटप सुरू आहे. मात्र लाडक्या भावाला काहीच नाही. लाडक्या भावाकडे देखील लक्ष द्या, दुर्लक्ष करू नका असा देखील प्रश्न उपस्थित केला जात आहे. यावर तुमचे मत काय नक्की कमेंट करा.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, खरीप रब्बी पीक विमा वाटपाचे निर्देश. शेतकऱ्यांना दिलासा देणारी आता बातमी आलेली आहे, कारण की खूप दिवसांपासून शेतकऱ्यांची प्रतीक्षा देखील पाहायला मिळत होती. शेतकऱ्यांच्या खात्यात काहींच्या मदत देखील जमा झालेली आहे. ज्यांच्या खात्यात रक्कम जमा झाली नसेल त्यांना देखील लवकरच लाभ मिळणार आहे. सध्या स्थितीला मोठ्या प्रमाणात रक्कम वाटप देखील सुरू आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या तालुक्याचे व जिल्ह्याचे नाव कमेंट करून नक्की कळवू शकता. त्या जिल्ह्याबाबत काही जर पीक विम्याची अपडेट असेल तर आपण नक्कीच कळवू. सध्या स्थितीला चंद्रपूर जिल्ह्यातून भरपूर साऱ्या शेतकऱ्यांनी कमेंट केलेली होती. बुलढाणा जिल्हा, धाराशिव जिल्हा, परभणी जिल्हा या ठिकाणाहून शेतकऱ्यांच्या कमेंट आलेल्या होत्या. तर हे चारही जिल्हे शेतकरी मित्रांनो पात्र झालेले आहेत. त्यातली त्यात चंद्रपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता एकशे सत्तावीस कोटी रुपयांची मदत, तसेच बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात एकशे चौऱ्याहत्तर कोटी रुपयांपर्यंतची मदत आपल्याला मिळतानाचं चित्र पाहायला मिळत आहे. सरकारच्या आता शेतकरी कर्जमाफीच्या तयारीच्या हालचाली सुरू. विधानसभा निवडणुकीच्या आधी घेणार निर्णय, यंदा खर्चाचा अंदाज घेण्यास देखील सुरुवात. आता कर्जमाफी होते का नाही याकडे देखील शेतकऱ्यांचे लक्ष लागले आहे. कर्जमाफीची देखील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात गरज आहे असं देखील आपल्याला राज्यात पाहायला मिळत आहे. नांदेड जिल्ह्यातील अडीच लाख शेतकऱ्यांना एकशे एकोणसत्तर कोटींचा पीक विमा परतावा. शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण. तब्बल रक्कम जर पाहायला गेलं तर एकशे एकोणसत्तर कोटी रुपयांपर्यंत पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, पुढील जिल्ह्याबाबत देखील अपडेट आहे. अजून बहुतांश जिल्हे आहेत ते देखील आपण पाहणार आहोत. व्हिडिओ जे शेतकरी मित्र शेवटपर्यंत पाहतील त्यांना सर्व अपडेट पाहायला मिळेल. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर पंतप्रधान पीक विमा योजनेतील स्थानिक नैसर्गिक आपत्ती तसेच घटांतर्गत दोन लाख चोपन्न हजार तीनशे तेहतीस शेतकऱ्यांना आता एकशे अठ्ठ्याहत्तर कोटी एकसष्ट लाख रुपयांचा परतावा मंजूर. महत्त्वाची बातमी, अतिवृष्टी अनुदानाचे कोट्यावधी रुपये अडकले. शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी आहे, कारण की मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना मदत मिळणार आहे, परंतु ती अडकलेली आहे. शेतकऱ्यांनी ई के वाय सी न केल्यामुळे ही मदत अडकलेली आहे. शेतकरी मित्रांनो, जर ई के वाय सी केले नसेल तर तुम्हाला देखील याचा लाभ मिळेल. दोन वर्षाची मदत निधी पडूनच लाखांवर शेतकरी वंचित. सध्या स्थितीला शेतकऱ्यांच्या तक्रारी आहेत की आमच्या खात्यात पैसे येत नाहीयेत, परंतु शेतकरी मित्रांनो सरकार मोठ्या प्रमाणात देत आहे, परंतु काही शेतकऱ्यांनी ई के वाय सी न केल्यामुळे त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होत नसल्याची स्थिती राज्यातून पाहायला मिळत आहे. वांगी तसेच ढोबळी मिरचीच्या दराबाबत अपडेट, त्यानंतर पीक विम्याबाबत आनंदाची बातमी आपण पाहूयात. पुणे या ठिकाणी जास्तीत जास्त दर चार हजार रुपयांचा वांग्याला मिळत आहे, तसेच कमीत कमी एक हजार रुपयांचा मिळत आहे. आवक सातशे सोळा क्विंटलपर्यंत. शेतकरी मित्रांनो, तुम्ही वांगे जर केले असेल तर तुम्हाला दिलासा नक्कीच मिळेल. दरात एकदा वाढ आपल्याला पुन्हा पाहायला मिळत आहे. तसेच ढोबळी मिरचीबाबत पाहायला गेलं तर पुणे या बाजार समितीत जास्तीत जास्त दर सहा हजार रुपये तर कमीत कमी चार हजार रुपये, सरासरी पाच हजार रुपये दर, आवक सतरा क्विंटल.
सर्वात मोठी बातमी आहे ती म्हणजे शेतकऱ्यांना दिलासा देणारी, लवकरच पैसे खात्यात जमा होणार. खरीप दोन हजार तेवीस मधील सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना आता अनुदान वितरण होणार आहे. त्यातले त्या शेतकऱ्यांना आता दिलासा देखील मिळणार आहे. शेतकऱ्यांसाठी आता मोठ्या प्रमाणात मदत देखील जाहीर होत चाललेली आहे. चार हजार कोटी रुपयांचा निधी देखील वितरित आपल्याला पाहायला मिळत आहे. सरकार मोठमोठ्या योजना राबवित आहेत जेणेकरून शेतकऱ्यांना देखील लाभ होत आहे. सध्या स्थितीला कापूस व सोयाबीन अनुदानासाठी चार हजार कोटी रुपयांचा निधी वितरित आपल्याला पाहायला मिळत आहे. अनुदानाची तारीख शेतकऱ्यांना वाटत होतं कधी येईल, मात्र आता तारीख देखील पाहायला गेलं तर कालपासूनच वाटप देखील झालेलं आहे. त्यामुळे शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण. सर्वात मोठी बातमी शेतकऱ्यांना दिलासा देणारी, शेतकरी यंदा होणार मालामाल. त्याचं मुख्य कारण जर पाहायला गेलं तर आता सध्या स्थितीला कांद्याचे दर पाच हजार रुपयांपर्यंत पाहायला मिळत आहेत. काही ठिकाणी पाच हजार रुपयांपर्यंत गेलेले आहेत. बाजार समित्यात आवक निम्म्यावर, कांद्याने शेतकरी यंदा मालामाल होण्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. ज्या शेतकऱ्यांनी कांदा केलेला होता त्या शेतकऱ्यांना दिलासा मिळत आहे, कारण की मागच्या वेळेस सर्वात मोठी शेतकऱ्यांना भीती होती निर्यात बंदीची, परंतु ती संपलेली आहे. लागवड क्षेत्र उत्पादकता कमी तरी कापूस दर दबावत राहण्याची शक्यता. कापसाचे क्षेत्र कमी झालेले आहे, त्याबरोबरच उत्पादकता कमी होणार आहे, त्यामुळे कापसाचे दर वाढतील अशी अपेक्षा शेतकऱ्यांची आहे. मात्र यावर्षी देखील कापूस दर दबावत राहण्याची शक्यता मोठमोठ्या कापूस तज्ज्ञांकडून वर्तवण्यात देखील येत चालली आहे. शेतकरी मित्रांसाठी एक महत्त्वाचे अपडेट आहे. तुम्हाला जर मदत पाहिजे असेल तर शेतकरी मित्रांनो ही बातमी आता शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर वर्षभरातील विविध नैसर्गिक आपत्तीमध्ये झालेल्या शेतकऱ्यांच्या पिकांच्या नुकसानीकरिता मदत मिळण्यास आता तलाट्यांकडून विशिष्ट क्रमांक मिळवून देता येत आहे. सध्या स्थितीला ई के वाय सी करून घेणे अनिवार्य असल्याचं सांगण्यात येत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी तात्काळ खात्याची ई के वाय सी करून घेण्याचे आवाहन जिल्हाधिकारी देखील करत चाललेले आहेत. राज्यात जर पाहायला गेलं तर मदत खूप मोठ्या प्रमाणामध्ये जाहीर होत आहे, मात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये न येण्याचं कारण फक्त एकच आहे, ती म्हणजे ई के वाय सी आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर ई के वाय सी केलेली नसेल तर ई के वाय सी नक्की करा, जेणेकरून तुम्हाला देखील अतिवृष्टीची मदत मिळण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये फायदा देखील होईल व लवकरात लवकर मदत ही तुमच्या खात्यामध्ये येऊ शकेल. त्यासाठी फक्त तुम्हाला ई के वाय सी करणे गरजेचे राहील. ई के वाय सी केले असेल तर तुम्ही कमेंट करून नक्की कळवू शकता. सर्वात मोठी बातमी आहे आता शेतकऱ्यांना दिलासा देणारी. राज्यात जर पाहायला गेलं तर मागील दोन ते चार दिवसांपासून पावसाने चांगला जोर धरलेला आहे. काही ठिकाणी मुसळधार पाऊस होत आहे तर काही ठिकाणी मध्यम पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळत आहे. पावसाचा जोर हा पुढील दोन ते तीन दिवस कमी राहण्याचा अंदाज आहे. मात्र पुन्हा एकदा एक सप्टेंबर पासून राज्यात धो धो वरुण राजा बरसणार आहे. कोठे मध्यम तर कोठे जोरदार हजेरी लागणार आहे अशी शक्यता पाहायला मिळत आहे. यामध्ये सर्वाधिक जोर आपल्याला विदर्भातील बहुतांश ठिकाणी पाहायला मिळेल असा अंदाज आहे. रोजची रोज अपडेटसाठी सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.